सर, मी तर आता सध्या मुलगी आहे, तर मला असं वाटतं की माझ्या लाईफमध्ये जास्त दुःख आहे, कारण की मुलांची लाईफ कधी मी म्हणजे जगली नाही.
आपल्या देशामध्ये, खास करून भारतामध्ये म्हणतोय, खास करून महाराष्ट्रामध्ये मुलीच्या लग्नाची दोरी मुलीच्या हातामध्ये असते की वडिलांच्या हातामध्ये असते?
हं.
लग्नासाठी तू प्रेफरन्स कुणा मुलाचा मुलाला देशील?
सर
चालते. नमस्कार मित्रांनो मित्रांनो खूप साऱ्या विद्यावरती आपण चर्चा करतो आणि अशीच एक चर्चा करण्यासाठी आज आपण निलंगा शहरामधील महाराष्ट्र विद्यालय म्हणून कॉलेज आहे, या कॉलेजवरती आलेलो आहोत. इथं काही विद्यार्थी वगैरे असणार आहेत, त्या विद्यार्थ्यांशी आपण चर्चा करणार आहे. खूप साऱ्या वेगवेगळ्या मुद्द्यांवरती असणाऱ्या चर्चा, त्यामुळं व्हिडिओ बघण्यासाठी, सॉरी, ते चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी किंवा चर्चेचा आनंद घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तू मुलगी म्हणून तुला स्वतःचा अभिमान वाटतो का, की तुला असं वाटतं की नाही बुवा, मी मुलगी नसते, मुलगा असतं तर बरं झालं असतं, असं वाटतं का?
सर, असं काही नाही, मी मुलगी आहे याचा मला फार अभिमान वाटतो. हां.
कोणत्या गोष्टीचा?
सर
काय कारण आहे जेणेकरून यस बाबा मी मुलगी आहे आणि प्राऊड करते मी मुलगी आहे आणि या कारणामुळं?
सर, आजच्या घडीला बघितलं तर अ, मुलं म्हणजे असं जास्त ड्रिंक करतात, तर मी मुलगी आहे तर मी ड्रिंक वगैरे करत नाही, याचा मला अभिमान वाटतो.
हम्म. हम्म.
तसेच आजकाल अ, वृद्धाश्रम पण खूप पाहायला मिळतात.
हम्म.
आजकालची मुलं म्हणजे मायबापाला सांभाळायला नको म्हणतात, पण मी मुलगी आहे तर असं होऊ देणार नाही, कारण की असं म्हणतात की आता तुम्ही मुलगा आहेत पण घर चालवणारी तर बाईच असते.
हम्म.
जर मी मुलगी असून म्हणले तर मला जसं माझे मायबाप तसं तुमचे, तर मी
नक्कीच. सर, मला सिंपल प्रश्न विचारायचे आहे. आजच्या या युगामध्ये सध्या आपण दोन हजार एक पंचवीसमध्ये आहोत सध्या. सध्या तुला काय वाटतंय, मुलांच्या वाट्याला दुःख जास्त आहेत का मुलींच्या वाट्याला दुःख जास्त आहेत? कुणाची लाईफ जी आहे ती एकदम अं, म्हणजे चांगली लाईफ वाटते तुला, मुलांची की मुलींची?
सर, मी तर आता सध्या मुलगी आहे, तर मला असं वाटतं की माझ्या लाईफमध्ये जास्त दुःख आहे, कारण की मुलांची लाईफ कधी मी म्हणजे जगली नाही.
हम्म.
तर जसं की मुलींना बघा आता म्हणजे असं खूप असं बंधनं असतात, तू घराच्या बाहेर जाऊ नको, इकडं जाऊ नको, तिकडं जाऊ नको.
हम्म.
तुला करिअर करायचं एकात असतं, पण जर घरच्यांनी म्हणले की तू इकडं नाही तिकडं जायचं, तर तिला तिकडंच जावे लागेल. आणि शिक्षण, आता आम्हाला शिक्षण घेऊ वाटते, पण घरच्यांनी म्हणले की बस झालं, आता तुला तुझं लग्न करायचं आहे, तर सर तिला घरच्यांचं ऐकावंच लागेल ना.
हम्म. ओके. सगळ्यात जास्त फ्रीडम कुणाला आहे आता सध्या ह्या काळाला, मुलांना की मुलींना?
मुलांना.
मुलांना.
Yes sir.
Okay. परंतु एक जर बघायला गेलं तर सध्या सगळ्याच्या जर जबाबदारीचा विचार केला तर मुलांवरती खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात.
हां.
एक मुलगा म्हणून त्याला आईवडिलाची जबाबदारी पेलायची असते किंवा एक अ, लग्नासाठी म्हटलं तर मुलांना आज तयार व्हावं लागलेलं आहे. सध्या प्रॉब्लेम पण माहीत असेल, सध्या मुलांचे लग्न पण होत नाही आहेत. आणि पण एक मुलगी असेल तर तिचा ऑटोमॅटिकली एक चांगला मुलगा भेटतो. तर तुला काय वाटतं या गोष्टीमध्ये, काय म्हणशील?
सर, मला असं वाटतंय की जर मुलांनी जर स्वतःकडे लक्ष दिलं, ते जर चांगलं राहिलं, तर कुठली पण पोरगी त्याला हो म्हणेल ना, म्हणजे काही अडचण येणार नाही. फायनान्शियली आपण जर चांगलं असू तर कुठलीच मुलगी नको म्हणत नाही.
तू सध्या बघते, सध्या एखाद्या मुलाचा जर शिक्षणाचा जर विचार केला तर जवळजवळ त्याला पंचवीस वर्ष तर शिक्षणामध्ये चालेल त्याचे, आणि पुढच्या एक दोन तीन वर्षामध्ये त्याला सेटल व्हायला हो शक्य आहे का, त्याला शक्य हो सेटल होणं वगैरे?
हां. सर, जर आपल्यावर आत्मविश्वास असला आणि जर करण्याची धमक असली तर होऊ शकतं ना.
ओके. तुला निवड करायची आहे,
हं.
एक मुलगा प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करून मंथ इयरली दहा लाख रुपये कमवतोय आणि एक मुलगा शेतामध्ये काम करून मंथ इयरली ट्वेंटी लाख रुपये कमवतोय, वीस लाख रुपये कमवतोय.
हं. हां. हं.
लग्नासाठी तू प्रेफरन्स कोणा मुलाचा मुलाला देशील?
सर, मला पर्सनली शेतकरी मुलं खूप आवडतात.
नक्की.
नक्की कोणालाही विचारू शकता. मी घरीसुद्धा म्हणते, लग्न करून घेणार तर मी शेतकऱ्याशी करून घेणार.
शेतकरी.
मला निसर्ग खूप आवडतो आणि सर, अ, नोकरी जरी केली तरी ते तिथंपर्यंत मर्यादित आहे, पण पोटाला खायला तर अन्न लागतं. ते सगळं आपल्याला शेतातून येतं आणि जगाचं पोशिंदा म्हणून शेतकऱ्यालाच ओळखलं जातं.
पण आजकालच्या पालकांची जी पसंती आहे, खास करून मुलींचे जे वडील असतात त्यांची पसंती तर शेतकरी मुलाला नाही आहे, काय म्हणशील?
हां. सर, मला वाटतं की स्वतःचा मुलगा आधी काय करतो हे बघावं, नंतर न मुलीला मुलाची निवड करावं.
म्हणजे काय म्हणायचं तुला, स्वतःचा मुलगा?
म्हणजे आता आता बघा की स्वतःचा मुलगा फक्त पाच दहा हजार रुपयावर कुठंतरी कामाला आहे, मोबाईल शॉप म्हणा किंवा वॉशिंग सेंटर इथं तिथं आहे आणि तुम्ही स्वतःच्या मुलीसाठी कुठंतरी कलेक्टर इंजिनियर बघता, हे चुकीचं आहे ना?
नक्कीच.
नक्की, हे माझ्या नजरेत असंच आहे.
नक्कीच. क- आ- तरी पण जर समजा एक मुल- मुलीचे वडील असतील, आजकाल आपण बघायला लागलोय मुलींच्या वडिलांकडे स्वतःकडे जमीन खूप कमी असते, तरी सुद्धा का बरं त्यांनी निवड करत नाही, शेतकरी मुलाची का निवड करत नाही?
हं. हां. सर, ते त्यांचा दृष्टिकोन आहे की त्यांना वाटते की मुलीला जास्त पैसा, सोनं वगैरे असलं तर ती खूप खुश असेल. पण सर, हे चुकीचं आहे, कारण की कुठलीही मुलगी म्हणजे असं जास्त पैशावर नाही मरत. तिला समजून घेणारा नवरा जरी भेटला, अंडरस्टँडिंग असली दोघांमध्ये तर बस आहे ना. पैसा तर आपण दोघं पण मिळून कमवू शकतो.
आपल्या देशामध्ये, खास करून भारतामध्ये म्हणतोय, खास करून महाराष्ट्रामध्ये मुलीच्या लग्नाची दोरी मुलीच्या हातामध्ये असते की वडिलांच्या हातामध्ये असते?
हं. सर, वडिलांच्या हातामध्ये असते.
वडिलांच्या हातामध्ये.
येस.
ओके, तर त्या वडिलांना तुला सांगायचे शेतकरी मुलांना त्यांनी का पसंती करावं?
असं म्हणतात की जगाचा पोशिंदा हा शेतकरी असतो. आपण कितीही म्हणजे मोठी नोकरी केली तरी आपल्याला पोटाला अन्नच खावं लागतं आणि ते अन्न आपल्या शेतातून येतं. तर अ, माझी अशी सर्व पालकांना विनंती आहे की मुलींचं लग्न करत असताना तिला डॉक्टर इंजिनियर न देता एखादा शेतकरी मुलगा जरी असला तरी त्याचं लग्न करून द्यावं. आणि त्यात जर मुलीची पसंत असली तर आजकाल सगळेजण म्हणतात की इंटरकास्ट करू नये असं तसं, पण मी पर्सनली म्हणते की सर, अ, जात वगैरे आजकाल काही मायने राखू नये, अ, ठेवू नये, कारण की आपल्या सर्वांच्या शरीरामध्ये रक्त एकच आहे. जेव्हा आपल्याला रक्ताची गरज पडते तेव्हा आपण कुठली कास्ट बघत नाही, पण जेव्हा आपल्या मुलीचं लग्न करून द्यायचं असतं तेव्हा मात्र आपण त्या त्यासाठी कास्ट बघतो, तर ते बघू नये. आणि जर मुलगा मुलगी दोघेही जर राजी असतील तर त्यांचं लग्न करून द्यावं.
ओके, नक्कीच. आपण बघतोय सध्या शेतकरी मुलांमध्ये एक न- ल मुलीचे वडील न देण्याचं कारण म्हणजे मुलं व्यसनी असतात. असं म्हटलं जातं की एक इंजिनियर डॉक्टरची मुलं असतात, करणारी मुलं असतात, ती एक थोडक्यात सुशिक्षित असतात आणि शिकलेलं असल्यामुळे त्यांना नॉलेज असते, परंतु अशिक्षितपणामुळे मुलं व्यसनीपणाकडे वळायला लागले, त्या मुलांना काय म्हणशील?
सर, मला वाटत नाही की फक्त अशिक्षितच मुलं मुली म्हणजे मुलं ड्रिंक वगैरे करतात. शिक्षित मुलंसुद्धा करतात, पण ते आपल्या दिसण्यात येत नाही. फरक एवढाच असतो.
नक्की.